मी मयुरी पाटील. आजचा अनुभव माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की मुलांना आज जे संस्कार मिळाले आहेत तिथून, ते मला नाही वाटत की बाहेर कुठे कुठल्या संस्थेने दिले असतील असं. आणि त्यांच्यासाठी पण हा अनुभव आज नवीनच होता, माझ्या मुलासाठी तरी नवीनच होता. त्याला अजूनपर्यंत असं काही अनुभवलेलं नव्हतं की आई वडिलांचा असाही सत्कार होतो, त्यामुळे त्यालाही आज ही नवीनच बाब वाटली. पण नाट्यरंग थिएटरला जोडल्या गेल्यापासून माझा मुलगा त्याच्यामध्ये आत्मविश्वास खूप चांगला बळावला. म्हणजे आज तो उभा तरी राहतोय आणि बोलतोय. मराठी त्याचं खूपच वीक आहे, पण तो आज मराठी थोडाफार प्रयत्न केला, त्याचा मला आनंद आहे. आणि आजचा कार्यक्रम खूप छान झाला आहे. सगळ्या मान्यवरांचा मी धन्यवाद करते. Thank you.